माझ्यासारख्या एका जनसेवकासाठी जनता हीच देव आहे आणि तुम्ही दिलेली शक्ती हीच माझी दैवी शक्ती आहे. 3 दशकापासून ठामपणे तुम्ही माझ्या पाठीशी ती उभी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन जसे स्वराज्य उभे केले, त्या सर्व घटकांचा आवाज ऐकून त्यांचे दुःख, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याचप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत. महिला, युवा, युवती, शेतकरी यांच्यासाठी अनेक चांगल्या योजना महायुतीच्या माध्यमातून आणल्या आहेत. जनतेची सेवा करणे हा आमचा धर्म आहे. आम्ही राजे नाही तर आम्ही जनसेवक आहोत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेत जनतेला आश्वासित केले आहे. 33 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक उन्हाळे पावसाळे बघितले आहेत. शेतकऱ्यांना मदत केली. माझ्या शेतकऱ्यांना सावकारांच्या दारात जायला लागत होते. शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जायला लागू नये म्हणून कमी व्याजात कर्ज देण्याचा निर्णय घेतला आणि 0% व्याजाने कर्ज द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आजही शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळत आहे, हेही आवर्जून अजित पवार यांनी सांगितले. अजूनही महिलांचे सबलीकरण करण्याची गरज आहे. राज्याच्या महिला धोरणातून महिलांना मानसन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. अजूनही अर्ज भरले जात आहेत. घाबरू नका, तुम्हाला योजनेचे पैसे मिळतील, तोपर्यंत हा अजितदादा तुमच्या पाठीशी उभा आहे, असा शब्दही अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना दिला. 17 ऑगस्टपर्यंत बहिणींच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. कॅबिनेट बैठकीनंतर 6,000 कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आज इथे आलो असल्याचं त्यांनी म्हटले. हा चुनावी जुमला नाही, तुम्ही साथ द्या, ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. हा अजितदादांचा वादा आहे, असा विश्वासही अजित पवार यांनी महिलांना दिला आहे. सर्व जाती धर्मांचे हे सरकार आहे. चांगल्या योजना तुमच्यासाठी आणल्या आहेत. आता खोट्या नाट्या गोष्टींना बळी पडू नका. जे लोकसभेत झाले ते विसरून विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आणण्यासाठी आशीर्वाद द्या, अशी हाक अजित पवार यांनी उपस्थित लाडक्या बहिणींना घातली. जनसन्मान यात्रेसाठी तयार करण्यात आलेल्या बसने दिंडोरीकडे जाताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व मंत्री आणि पदाधिकाऱ्यांचे जागोजागी महिला भगिनींनी राख्या बांधून भव्य स्वागत केले. दिंडोरी येथील सभेला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या जनसन्मान यात्रेचे प्रास्ताविक दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी केले. या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार नितीन पवार, माजी खासदार समीर भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव आदींसह पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.